हॅलो एव्हरीवन, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन जॉब अपडेट घेऊन आलेलो आहोत. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, सैनिक कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत ही पदभरती घेण्यात येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया एज लिमिट काय आहे, कोण इलिजिबल आहेत, पे स्केल काय आहे, एक्झाम फीज काय लागणार आहे, या रिगार्डिंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया. तर विषय बघा, सैनिक कल्याण विभागातील लिपिक टंकलेखक गट क पदभरतीसाठी ही जाहिरात आलेली आहे आणि स्पेशली ही जाहिरात जी आहे ती माजी सैनिक यांच्यासाठीच ही स्पेशली जाहिरात आहे आणि यामध्ये इलिजिबल देखील माजी सैनिक लोकच आहेत. तर तुम्ही पहिलं पॉईंट बघा, सैनिक कल्याण विभागामार्फत एकूण 72 पदांची पदभरती होणार आहे. यामध्ये एक पद आहे जे अपंगासाठी राखीव आहे, ज्यांना 40%पेक्षा अधिक अपंगत्व असेल त्यांच्यासाठी राखीव आहे आणि ही जी पूर्ण भरती आहे ते माजी सैनिक राहणार त्यांच्याकरिताच आहे. चला तर पुढे बघा. मग आता तुम्ही इथे बघू शकता की काय आहे, किती जागा आहेत, तर 72 आणि कॅटेगरी वाईज तुम्हाला प्रत्येकांच्या जागांचं डिस्ट्रीब्युशन इथे दिलेलं आहे. अराखीवमध्ये एकूण 17 पदे आहेत, EWSमध्ये 7, अशा प्रकारे टोटल 72 जागांची ही पदभरती आलेली आहे आणि एक पद जे असणार आहे ते अपंग कॅन्डिडेटसाठी असणार आहे. पदसंख्या आपण बघितलेली आहे. पुढे बघू शकता, लिपिक टंकलेखक गट क या पदाची पात्रता खालीलप्रमाणे आहे. वयोमर्यादा, अर्ज सादर करण्यात मुदत संपण्याच्या शेवटच्या तारखेस म्हणजेच 5/11/2025 रोजी ज्याचे वय 45 वर्षापेक्षा जास्त नसावे, म्हणजे एज लिमिट हे तुम्हाला 45 आहे. म्हणजे ज्या दिवशी शेवटची तारीख आहे, जसे 5 नोव्हेंबरला शेवटची तारीख आहे, त्या दिवसाच्या आधीपर्यंत म्हणजे त्या तारखेपर्यंत तुम्ही 45 वर्षापर्यंत जास्त नसावे. ठीक आहे. सशस्त्र दलामधील ज्यांना 15 वर्षाहून कमी नाही इतकी सेवा बजावली असेल, 15 वर्ष तुम्ही सेवेत असणार तर त्या लोकांसाठीच ही जाहिरात आलेली आहे. माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा व तत्सम परीक्षा उत्तीर्ण झालेले असतील आणि मराठी टंकलेखनाचा वेग हा 30 शब्द आणि शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र त्यांच्याजवळ असणे आवश्यक आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण एज लिमिट म्हणजे जे काय क्वालिफिकेशन लागणार आहे हे बघितलंच आहे की हे ज्यांनी 15 वर्ष कार्यरत होते ते सशस्त्र दलात त्यांच्यासाठीच ही वॅकन्सी आहे. आणि पुढे बघू शकता, अर्ज करायची जी पद्धत आहे ती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क देखील भरायचं आहे. ठीक आहे. तर बाकीचं डिटेलमध्ये बघू शकता तुम्हाला काय काय प्रमाणपत्र लागणार आहे, जसे 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, पदवीचे प्रमाणपत्र, हे सगळे जे कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. विहित प्रमाणपत्र व कागदपत्रे अपलोड करणे, म्हणजे यासाठी तुम्हाला बघा हा फॉर्म भरायचा असेल, तुम्हाला नजीकच्या काळातील पासपोर्टच्या आकाराचे फोटो, म्हणजे जे रिसेंट पासपोर्ट साईज फोटोग्राफ, ठीक आहे. आणि साईन लागणार आहे. 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, पदवीचे प्रमाणपत्र, डिप्लोमा असेल डिप्लोमा सर्टिफिकेट, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्याचं सर्टिफिकेट, ते आपापल्या क्वालिफिकेशननुसार लागणार, पण ग्रॅज्युएट वगैरे आणि 10th 12th हे तर कंपल्सरी असतात. अनुभव प्रमाणपत्र असेल तर जाती अनुभव प्रमाणपत्र लागेल, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट, ठीक आहे, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट इत्यादी घटक तुम्हाला, इत्यादी सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक आहेत. आणि SEBC certificate, SEBC candidate असेल तर त्यांच्यासाठी, EWS तर त्यांच्यासाठी EWS certificate, अशा प्रकारे तुम्हाला इत्यादी डॉक्युमेंटची आवश्यकता आहे. ठीक आहे. पुढे आपण बघूया की अर्ज हा ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे तुम्हाला. ठीक आहे. आणि लास्ट डेट, सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो लास्ट डेट, 14 ऑक्टोबर 2025 रोजी, म्हणजे 14 ऑक्टोबरपासून या फॉर्म फिलिंगला सुरुवात झालेली आहे आणि 5 नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्ही याचे फॉर्म फिलिंग करू शकता. बघा, दिवाळीमध्ये विसरून जाऊ नका, तर 5 नोव्हेंबरच्या आधी तुम्ही फॉर्म फिलिंग करून घ्या आणि लास्ट डेला फॉर्म फिलिंगची कोणी वाट बघायची नाही. 5 नोव्हेंबरच्या आधीच तुम्हाला फॉर्म फिलिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि परीक्षा शुल्क जाणून घेऊ आपण. जे अराखीव आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक जे येतात बाकीची कॅटेगरीज त्यांना 900 रुपये. अशा प्रकारे तुम्हाला एक्झाम फीज भरायची आहे. आणि जी एक्झाम परीक्षा शुल्क आहे, एक्झाम फीज आहे, ती नॉन रिफंडेबल असणार आहे. एक्झाम फीज एकदा तुम्ही पे केली की त्यानंतर ते रिफंडेबल होणार नाही. ठीक आहे. क्लिअरली तुम्हाला मेन्शन केलं आहे PDFमध्ये. ठीक आहे. अशा प्रकारे आपण बघितले आहे, पूर्ण जाहिरात बघितलेली आहे. ठीक आहे. परीक्षेचे स्वरूप देखील इथे सांगितलेलं आहे की TCS कंपनीद्वारे ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड परीक्षा ही घेण्यात येणार आहे. परीक्षा ही एकूण 100 प्रश्नांची असणार आहे आणि जास्तीत जास्त 2 गुण ठेवण्यात जातील, म्हणजे 200 मार्काची ही एक्झाम होईल. ठीक आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांवर प्रत्येकी 50 गुण ठेवून 200 गुणांची परीक्षा राहील. हां, तर असे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी हे चार चार सेक्शन राहतील. 25 25 मार्काची, 25 25 क्वेश्चन्स राहतील, जे की 200 मार्कासाठी राहतील, म्हणजे एकूण 100 प्रश्न राहतील 200 मार्कांसाठी. आणि यामध्ये नमूद केल्याप्रमाणे एकूण गुणाच्या किमान 45% गुण प्राप्त करतील अशाच उमेदवारांना गुणवत्ता यादीत समावेश करण्यात येईल. 45% गुण हे कंपल्सरी आहेत, कुठलीही कॅटेगरी असो, कॅटेगरीचा तिथे उल्लेख केलेला नाही आहे. 45% मार्क असतील तरच तुमचं गुणवत्ता यादीत नाव राहणार आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण माहिती बघितली आहे. तर 5 नोव्हेंबरच्या आधी सर्वांना, आणि पब्लिश कधी झालं आहे तुम्ही बघू शकता, 9 ऑक्टोबरला. आणि तुम्ही आता फॉर्म फिलिंगला सुरुवात करून द्या, कारण लास्ट डेटची वाट नाही बघायची आपण आणि सुरुवातीलाच फॉर्म फिलअप करायचं. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ बघितलेला आहे जो की स्पेशली माजी सैनिकांसाठी आहे आणि जे कोणी माजी सैनिक असतील त्यांनी आवर्जून फॉर्म फिलिंग करायची आहे.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भरतीच्या ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनेलला नक्की लाईक करा. धन्यवाद.